करवीर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून निवडणूक रिंगणात असणारे महायुतीचे उमेदवार चंद्रदीप नरके शनिवारी निसटत्या मतांनी विजयी झाले. नियोजनबद्धरित्या राबवलेली प्रचार यंत्रणा आणि विकास कामांच्या सकारात्मक मुद्द्यांवर दिलेला भर यामुळं चंद्रदीप नरके यांचा तिरंगी लढतीत विजय झाला. केवळ सहानुभूतीची लाट आणि वडिलांच्या राजकीय पुण्याईवर आपलं राजकीय भवितव्य घडवू पाहणाऱ्या काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल पाटील यांच्या पराभवाचं महाविकास आघाडीनं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या जनसुराज्य शक्ती पक्षानं दोस्तीत कुस्ती या न्यायानं निवडणूक रिंगणात उतरवलेले संताजी घोरपडे यांचा पराभव झाला असला तरी त्यांच्यामुळं झालेलं मतविभाजनही विचारात घेणं गरजेचं आहे.
करवीर विधानसभा मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी नेहमी लढत झाली आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख पूर्वी या मतदारसंघाची होती. मात्र सन 2009 आणि 2014मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर चंद्रदीप नरके विजयी झाले, पण त्यांच्या विजयाचा रथ 2019मध्ये काँग्रेसचे आमदार PN Patil यांनी रोखला. 2019मध्ये PN Patil यांना 1,35,675 मतं मिळाली, तर चंद्रदीप नरके यांना 1,13,014 मतं मिळाली. दुर्दैवानं आमदार PN Patil यांचं 23 मे रोजी निधन झालं. मात्र 4च महिन्यांनी विधानसभेची निवडणूक लागणार असल्यानं या मतदारसंघात पोटनिवडणूक झाली नाही. महाविकास आघाडीमधून काँग्रेसच्या चिन्हावर स्वर्गीय PN Patil यांचे चिरंजीव आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील उतरले होते. दिवंगत आमदार PN Patil यांची आजवरची राजकीय पुण्याई आणि सहानुभूतीच्या लाटेवर राहुल पाटील स्वार झाले होते. दुसरीकडे महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या जनसुराज्य शक्ती पक्षानं दोस्तीत कुस्ती या न्यायानं संताजी घोरपडे यांना या मतदारसंघात उतरवलं होतं, पण त्याचा फारसा फायदा त्यांना या निवडणुकीत झाला नाही. नियोजनबद्धरित्या राबवलेली प्रचार यंत्रणा आणि विकास कामांच्या सकारात्मक मुद्द्यांवर दिलेला भर यामुळं चंद्रदीप नरके यांचा तिरंगी लढतीत विजय झाला.
मला वाटते तसंच या मतदारसंघामध्ये थोडीशी सहानुभूतीची लाट होती. ही सहानुभूतीच्या लाटेला मला थोपवायचं होतं. त्याच्याबरोबर ही सहानुभूती होती. दिवंगत PN Patil वारल्यामुळे ते सहानुभूतीच्या अनेक त्यांनी प्रयत्न केले, वेगवेगळे सहानुभूतीचे प्रयत्न केले. निवडणुकीच्या दिवशी तर अनेक मतदान केंद्रावर दिवंगत PN पाटलांचे फोटो लावून आरती करून शपथा करून लोकांना मतदानाला सोडलं होतं. या सगळ्या गोष्टी पार करून आम्हाला पुढे जायचं होतं.
केवळ सहानुभूतीची लाट आणि वडिलांच्या राजकीय पुण्याईवर आपलं राजकीय भवितव्य घडवू पाहणाऱ्या काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल पाटील यांच्या पराभवाचं महाविकास आघाडीनं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे.
भोगावती सहकारी साखर कारखान्याची ताकद आणि पारंपरिक विरोधकांचं सहकार्य मिळूनही राहुल पाटील यांना त्यांच्या पहिल्याच निवडणुकीत यश मिळालं नाही. याउलट कुंभी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाल्यापासूनच चंद्रदीप नरके यांनी विधानसभेची तयारी सुरू केली होती. याचबरोबर या निवडणुकीत धामणी प्रकल्पाचा मुद्दाही त्यांनी उचलून धरला. खासदार dhananjay mahadik गटाची ताकद आणि महायुतीचं पाठबळ चंद्रदीप नरके यांच्या विजयात महत्त्वपूर्ण ठरलं. यापूर्वी या मतदारसंघात 2 टर्म शेतकरी कामगार पक्ष आणि 2 टर्म शिवसेनेनं आपले झेंडे फडकवले. आता मात्र काँग्रेसचं नामोनिशाण या बालेकिल्ल्यात राहिलेलं नाही. महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या जनसुराज्य शक्ती पक्षानं दोस्तीत कुस्ती या न्यायानं निवडणूक रिंगणात उतरवलेले संताजी घोरपडे यांचा पराभव झाला असला तरी त्यांच्यामुळे झालेल्या मतविभाजनाचा फटका नरके यांना बसणार का अशी चर्चा सुरू होती. मतदानाच्या अगोदर झालेल्या हल्ल्याची सहानुभूती सुद्धा संताजी घोरपडे यांना मिळालेली नाही. ही बाब सुद्धा विचारात घेणं गरजेचं आहे. शेवटपर्यंत श्वास रोखून धरायला लावणाऱ्या या लढतीत 1976 मतांनी चंद्रदीप नरके यांनी मैदान मारलं आणि नियोजन, संघटन, जनसंपर्क यांच्या बळावर विजय खेचून आणला. आता राहुल पाटील यांना पुढील 5 वर्षात पक्ष बांधणी तर PN Patil यांचा गट आणि गड शाबूत ठेवण्याचे शिवधनुष्य पेलावे लागणार आहे.